नमस्कार प्रेक्षकांनो, Muramba च्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अक्षय हा पावसात भिजत असतो आणि तो रमाची वाटसुद्धा बघत असतो. आता बाहेर सीमा येते आणि सीमाला कळतं की अक्षय तर पावसात भिजतोय, हा नक्कीच रमाची वाट पाहत असेल, म्हणून ती आतमध्ये जाते रमाकडे आणि म्हणते की रमा, अगं बाहेर अक्षय ना पावसात भिजतोय, तू जा ना जरा त्याच्याकडे, तो तुझी वाट बघतोय वाटतं. आता रमा म्हणते की हो आई, अर्था लहान आहे ना, तिला सोडून मी कशी जाणार? सीमा म्हणते की मी आहे ना तिला बघायला, तू जा बरं, अक्षय वाट बघतोय तुझी. आता रमा बाहेर येऊन अक्षयला शोधत असते, पण अक्षय काही तिला दिसत नाही. आता अक्षय दुसऱ्या दरवाजाने आतमध्ये आलेला असतो आणि तो रमाकडे जातो, तर तिथे रमा नसते. मग सीमा अक्षयला म्हणत असते की अरे तू घरात आलास, मी तर रमाला आताच बाहेर पाठवलं, तू पावसात भिजत होतास ना, मला माहीत आहे तू रमाची वाट बघत होतास ना. अक्षय म्हणतो की हो गाई, मी खूप वेळ वाट बघितली पण रमा काही बाहेर आली नाही आणि मीच कंटाळलो आणि आतमध्ये आलो. मग सीमा म्हणते की जा, ती गेली बाहेर, रमा तुला शोधत असेल अक्षय. म्हणून अक्षय पुन्हा बाहेर येतो आणि मग त्याला रमा दिसते. तो रमाला म्हणत असतो की बघ ना रमा, किती छान पाऊस पडतोय ना, आणि हा पाऊस बघून तर मला ते क्षण आठवत आहे ज्या पावसापासून आपली सुरुवात झाली प्रेमाची आणि आपली ओळखसुद्धा वाढली. तेव्हा मला पाऊस हा मोत्याच्या पावसाचे थेंब नाही तर त्यातून मोती पडते असं वाटत होतं, कारण त्या पावसात तू भिजत होतीस ना, आणि तू दोन वेण्यांवाली एक साधी मुलगी नसून तुझ्यामध्ये काहीतरी वेगळं मला तेव्हा दिसलं आणि आपली ओळख वाढली. तर मग आता अक्षय रमाला जवळ ओढत म्हणत असतो की खरंच मला ना ते क्षण खूप आठवत आहेत. आणि मग त्यानंतर तिथे आता जान्हवी आणि आनंद भाऊजीसुद्धा येतात, तेही तिथे पावसात नाचायला लागतात आणि मग ते दोघांचाही रोमांच चालू असतो. तर थोड्याच वेळात ते घरामध्ये जातात आणि चौघांनाही खूप थंडी वाजलेली असते. ते एकमेकांना म्हणत असतात की उगाच पावसात भिजलो, खूप थंडी वाजते, काय करायचं. तर सीमाने मस्तपैकी गरमागरम भजी आणि चहा बनवलेला असतो. तर रमा म्हणते की आता तुमच्यामुळे, अक्षयलाच ती रागाने म्हणत असते की तुमच्यामुळे मला आता एवढा त्रास होतोय आणि मग मी अर्थाला कसं घेणार, ती किती लहान आहे, हे आपण चुकीचं केलंय. अक्षय म्हणतो की तू मला का दोष देते, आधी तर तू आली होतीस ना बाहेर. सीमा म्हणते की अरे तुमचे भांडणं बंद करा, हे घ्या गरमागरम भजी खा, आणि त्यांचा मूड ठीक करायला जाते. पण मग आता अक्षय हॉलमध्ये एकटाच बसलेला असतो आणि अक्षयला खूप शिंका येत असतात. तिथे शशिकांत येतो आणि अक्षयला पाहून म्हणतो की पावसात भिजलायस वाटतं, अरे तू तर एका मुलीचा बाप आहेस हे विसरलास का, मग अशी लक्षणं. आणि अक्षय म्हणतो की तुम्ही मला एका बापाची जाणीव करून देतायत ना, तुम्ही किती जबाबदारी आणि कर्तव्य निभावलीत हे पहिले बघा. मग शशिकांत म्हणतो की मला माहीतच होतं तू मला बोलल्याशिवाय राहणार नाही ते, मग मीही तुला आज चॅलेंज करतो, तू जर जबाबदारी घेतलीच आहेस ना मग पूर्ण करून दाखव, आजपासून चॅलेंज, बघ तू 0वर आहे आणि मी 1वर, आजपासून आपल्या दोघांमध्ये स्पर्धा होणार, म्हणजे तुला आता तुझं कर्तव्य पार पाडावं लागणार, तू एक बाप म्हणून जी जबाबदारी घेतली आहे ती मला सिद्ध करून दाखवायची. मग आता पुढे अर्थाचा लसीकरणचा दिवस असतो, म्हणून आता रमा अक्षयला म्हणत असते की अहो आज ना अर्थाचं लसीकरण होतं, आपण तिला घेऊन जायला हवं होतं, पण मला तर खूप सर्दी कफ झालाय, मी कसं उचलणार तिला. तर अक्षय म्हणत असतो की मी घेऊन जाईल तिला. पण मग शशिकांत आता अक्षयला म्हणत असतो की खूप मोठी ऑर्डर आली आहे आणि शेफ काही फोन उचलत नाही आहे, त्यामुळे आपल्या कंपनीला वरती कसं आणायचं हे तुझ्याकडे आहे. मग आता अक्षय विचार करतो की मी अर्थाला लसीकरणासाठी घेऊन जाऊ की कंपनीमध्ये शेफचा बंदोबस्त करू, त्याला काहीच कळत नसतं. तर आता शशिकांत अक्षयला म्हणतो की तुझ्याकडे आता दोन ऑप्शन आहे, एक म्हणजे शेफ फोन उचलत नाही आहे तर आता शेफची जबाबदारी तू पूर्ण करायची किंवा मग अर्थाचं बाप म्हणून जे अस्तित्व आहे ते तुला पूर्ण करावं लागेल. मग आता अक्षय रमाला म्हणतो की मी अर्थाला लस देण्यासाठी घेऊन जातोय. तर प्रेक्षकांनो, आता अक्षयसमोर दोन मोठे आव्हान आहेत. अक्षयला अर्थाचं सुद्धा आव्हान स्वीकारलेलं आहे आणि ते पूर्णसुद्धा करायचं आहे आणि त्यामुळे शशिकांत आता अक्षयला ब्लॅकमेल करतोय. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी ऑल वर क्लिक करा. धन्यवाद.